काय नरेंद्र मोदीजींच्या विचाराने प्रभाव होऊन आणि देवेंद्रजींच्या आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या कार्यकुशल नेतृत्वाला भारावून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो नाराजी पक्ष ठरवून केलेला नव्हता परंतु आमचीच लोक काही आमच्या विरोधकांना मोठा करायला जातात जर न्यूज द्यायची हिंमत असेल तर मी बोलेन नाही तर मी बोलणार नाही पण तुम्ही सुद्धा या बातम्या छापत नाही तुम्ही दाखवाल का दाखवाल तर बोलतो नाही तर बोलत नाही मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केलं त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबाव सुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही कारण मी जवळपास दोन दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझे खूप खाली होतो आणि जे लोक आपल्या विरोधकांना मोठे त्यांच्या तुम्ही काम करू शकत नाही मी प्रवेश पक्षप्रवेशांत यांचा फोन आलेला त्यांना ते सांगितलं असं दोन ठिकाणी कारण माझ्या मुलाच्या वरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार आधीचा की त्या संदर्भात काही नाही ते ना तर त्यांचा कोणाला सम सपोर्ट करायचा काय त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे परंतु माझ्या मुलाला जे जे लोक मारण्याचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा तुम्ही पाठीशी घालत असाल तर मग मी तिथे राहून मी काय करणार